पुण्यातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढताना दिसते. पोलिसांकडून उपाययोजना सुरू आहेत, पोलीस आयुक्तांकडून गुन्हेगारांचं कंबरडं मोडू अशा प्रकारचं सांगितलं जाते, मात्र गुन्हेगारी कुठेही कमी होताना दिसत नाहीये. खरं तर कालच पुण्यात आणखी एक खून झालेला आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर आहेत. पोलीस आयुक्त सांगतायत, पोलीस सांगतायत की आम्ही उपाययोजना करतोय, गुन्हेगारांचं कंबरडं मोडतोय, मात्र पुण्यातील गुन्हेगारी काही कमी होताना दिसत नाहीये.
आपण बघितलं असतं तर काल जो युवकाचा खून झाला, पूर्व पूर्व वाद होते त्यांचे, आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर मी तेच म्हणतो की रोज एक टोळी तयार होते पुण्यामध्ये, सत्तर झाल्या, बहात्तर झाल्या, त्र्याहत्तर झाल्या, मग आता किती टोळ्यांशी आपण वाट बघणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जेणेकरून आयुक्त शक्यता कोणाला पाठीशी घालत नाही हे चित्र पुण्यात सध्या दिसतंय. पण तरी खालची लोक काम करतात का नाही ही शंका मला येते. कारण ह्याच्यामध्ये ज्या भागामध्ये ह्या टोळ्या निर्माण होतात किंवा ह्यांना पाठपुरावा केला जातो किंवा पोलीस यंत्रणा कुचकामी पडते का ही शंका मनात येते. आणि हे आता थांबलं थांबवलंच पाहिजे, कारण ही जी टोळीच होती एक छोटीशी, ती भविष्यात मोठी टोळी झाली असती. आणि मग ह्याच्यामध्ये त्या त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे जे असे गुन्हेगार असतील ह्यांच्यावर वाद ठेवून त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. त्यांच्यावर कायद्याचे जेवढे जेवढे न्यायालयीन प्रक्रिया असेल त्या करून आताच त्यांना आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या काळामध्ये काही लोकांना असे गुन्हेगार लागतात आणि त्यामुळं मग त्यांनी त्यांचा सपोर्ट आहे का काय हा जरा शोधला पाहिजे. पण ह्याच्यामध्ये पोलिसांनी कारवाई
तुम्ही म्हणताय महापालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि काही लोकांना गुन्हेगार लागतात, त्यांचा सपोर्ट आहे का तपासलं पाहिजे. कोणाला नक्की गुन्हेगार लागतात निवडणुकांमध्ये?
नाही. आता राजकारणी माणसाला गुन्हेगारांशिवाय निवडणुका लढवता येत ना, आपण बघितलं असेल तर त्यातले काही गुन्हेगार आता पुणे शहरामध्ये आहेत का, त्यांना वेचून वेचून आयुक्तांनी, पोलीस आयुक्तांनी त्याच्यावर मोहीम केली पाहिजे. आणि जे कनेक्टेड आहेत, जे लीडरला कनेक्टेड आहेत त्यांची नावं जाहीर आयुक्तांनी केली पाहिजे की हा याच्याजवळचा, ह्यासाठी ह्याचा फोन येतो, त्यासाठी त्याचा फोन येतो, हे आपण शोधलं पाहिजे.
जो निलेश घायवळचा विषय तुम्ही लावून धरला होता, निलेश घायवळ अद्याप देखील परदेशात आहे, मात्र पुणे पोलिसांकडून एक झाला की एक मोक्का कारवाई करण्यात येते. काल देखील चौथा मोक्का निलेश घायवळ आणि टोळीवर लावण्यात आलाय.
नाही, याच्यामध्ये निलेश घायवळ मला नाही वाटत निवडणूक होत तो सापडन, कारण त्याला काय कोणाचं पा वरच असतं का हे जरा शोधलं पाहिजे
म्हणजे निवडणुका होस्तोवर निलेश घायवळला अटक होणार नाही
असं मला चित्र दिसतंय. कारण निलेश घायवळ ज्या पद्धतीने पळून गेला आहे आणि पोलिसांची नाचक्की झाली मुंबई आपल्या महाराष्ट्र पोलिसांची आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीने पासपोर्ट सहित त्यांची, मग त्याची पोलिसांपेक्षा जास्त यंत्रणा त्याच्याकडे होती म्हणजे असं आपण समजायला काय हरकत नाही. आणि त्याच्यामुळं मला नाही वाटत तो निवडणूक झाल्याशिवाय तो सापडेल म्हणून मला नाही वाटत.
पण असं का निवडणूक झाल्याशिवाय त्याला अटक होणार नाही किंवा तो सापडणार नाही असं का वाटतंय तुम्हाला नेमकं?
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं असं
निवडणुकीत कोणाला गरज आहे त्याची?
नाही नाही गरजे आता तुम्हाला माहिती आहे, आता निवडणुका तशा राहिल्या नाहीत आणि निवडणुकीला गुन्हेगार लागतात, बिल्डर लागतात, म्हणजे चुकीचे बिल्डर, दोन नंबरचे बिल्डर ज्यांचे सगळ्याच सिस्टीममध्ये चुकीची कामं करावं लागतात, ते काही राजकारणी लोक हे आता लपून राहिले नाही पुणेकरांना आणि हे त्याच्या मागचं वरद असं असू शकतो. नाही तर आत्ता पण महिना होऊन गेला आणि आंतरराष्ट्रीय संस्था होती, त्याला यांनी विनंती केली, त्यांनी अजून यांना सपोर्ट का करत नाही, का ह्यांच्या विनंतीला मान देत नाही. सगळ्या त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला मनालाच आपण विचारलं तर आपल्याला त्याच्यामध्ये अनेक फाटे फुटताना दिसतात. तर मला नाही वाटत निलेश घायवळ विधान आपलं महानगरपालिकेच्या अगोदर सापडत नाही.
मामा, तुम्ही कोथरूड पोलीस स्थानकावर विविध आरोप केलेले आहेत मागील काही काळात. आत्ता तीन महिन्यापूर्वी एक कोथरूड पोलीस स्थानकात घटना घडली होती की काही मुलींना कोथरूड पोलीस आणि छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी त्यांच्या रूममध्ये जात त्यांना त्रास दिला होता, जातीवाचक शिवीगाळ केली होती. या प्रकरणी आता कोथरूड आणि छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी, विनयभंग, डकेती असे गुन्हे दाखल झालेत.
नाही, याच्यामध्ये सुरुवातीलाच मी परत एकदा सांगतो, मी काय आयुक्तांचं कौतुक करत नाही, पण आयुक्तांना पूर्णपणे माहिती पूर्णपणे पोचली नसेल. ह्या प्रकरणामध्ये ज्या महिलांना मुली आहेत त्या दोन तीन मुली होत्या आणि संभाजीनगरहून आल्याने ज्या पद्धतीने त्यांना त्या पोलीस स्टेशनला ज्या पद्धतीने आणलं, ज्या पद्धतीने त्यांना वागणूक चांगली दिली नाही, त्यामुळे तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे होता.
तीन मुली.
पण तो पी आय तो देशमाने कोण आहे ना, तो मला ब माणूस म्हणून तो कर्तव्यदक्ष अधिकारीच वाटत नाही, तो वशिल्याचा माणूस झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मला त्यांनी मी त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण तो काय मला फोन घेत नाही माझा. आणि पाहिजे तशी तो म्हणजे लोकशाहीच्या माध्यमातून बी आपण त्यांना
कोथरूडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वशिल्यावर कोथरूडला आलेत असं म्हणणं आहे तुमचं?
मी म्हणजे एकदा नाही बोलत, दहा वेळा बोलतो, वशिल्यावर आले आणि त्याला आता त्याचं आता बोलायचं नाही ठरलं ना आपलं, मग नंतर बोलणार आहे, त्याच्यावर बोलावंच लागणार आहे, ते काय गप बसणार नाही.
कोणाचा वशिला?
आणि त्याच्यामध्ये वशिल्याची लोकं, गुन्हेगारांना जवळ करणं, अनेक लोकं नेत्यांच्या आजूबाजूच्या लोकांना संरक्षण देणं, त्यांची गुन्हेगारी चालवणं, गुन्हेगारी वाढवणं, गुन्हेगारांना लाल कार्पेट टाकणं, ही सगळ्या गोष्टी देशमाने करतात. आणि त्यांच्याबद्दल मी आयुक्त बी आयुक्तांना तिथली त्यांची यंत्रणा काही जी काय हस्ती माहिती देणारी गुप्तचर यंत्रणा ही त्यांना माहिती देते का नाही माहीत नाही, पण कोथरूडमधले रिपोर्ट त्यांच्याबद्दलचे रिपोर्ट ठेवतात का नाही हे मला समजत नाही. कारण एखादा अधिकारी चुकीचा वागला तर त्याचे रिपोर्ट ठेवले जातात आणि त्यांचे गुप्तचर यंत्र जी यंत्र एल आय बी आपण जे म्हणतो ते यंत्रणेमार्फत ठेवलं, पण ह्याची कितपत ठेवले तर अजून मला माहीत नाही. पण ह्याला का पाठ
आता मामा, यात असा प्रश्न आहे की पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि कारवाई पोलीसच करणार आहेत, मग पोलीस पोलिसांवर कारवाई करतील असं वाटतंय?
आता आपल्याकडं लोकशाही बघा, लोकशाही म्हणूनच आपण न्यायालयात गेलो, न्यायालयाने त्यांची बाजू ऐकली, त्याच्यामुळे गुन्हा दाखल, न्यायालयाचा भाग आहे. आता त्यातनं कसे पाळायचं कसं सुटायचं हे ज्याचे ते आरोपी तर तुम्हाला माहिती आहे, न्यायालयापेक्षा आरोपी हुशार असतात आणि हे तर त्या प्रक्रियेमधल्याचे ह्यांना तर देशमान्यांना तर घरी बसवलं पाहिजे, त्यांना सक्तीने पाठवा, ही जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना त्या यंत्रणेत ठेवलंच नाही पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय की कोथरूड आणि छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी, विनयभंग, डकेती असे गंभीर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता रवींद्र धंगेकर मागणी करतायत की कोथरूडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने यांना घरी पाठवलं पाहिजे आणि ही सगळी व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे अशी त्यांच्याकडून मागणी केली जाते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.